नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala आणि संस्कृती या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्राम्ही या वनस्पतीची चटणी कशी बनवायची ते या व्हिडिओत बघणार आहोत. तर बघा, अशा प्रकारची ही पानं असतात आणि याला ह्या फांद्या असतात. तर या फांद्या थोड्या थोड्या ठेवून ही पानं आपल्याला तोडून घ्यायची आहे, स्वच्छ खालून वरून बघून घ्यायची आहे. नंतर ही पानं स्वच्छ धुवून पण काढायची आहे. तर या ब्राह्मीचे जे शिल्लक देठ आहेत, काही मुळ्या असतात, तर त्या तुम्ही लावू शकता. एक दोन मुळ्या जरी तुम्ही लावल्या तर त्याचे भरपूर प्रमाणामध्ये वेल उगवतो आणि ही पानं आपल्याला मिळतात. तर आता आपण स्वच्छ ही भाजी धुवून घेत आहे. तर ब्राह्मीचे उपयोग म्हटलं म्हणजे या ब्राह्मीच्या पानापासून तेल बनवले जाते आणि हे तेल आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त असते. तर या पानांची भजीसुद्धा बनवली जाते आणि चटणीसुद्धा बनवली जाते. तर आजची आपली रेसिपी चटणीची आहे. तर त्यासाठी काय साहित्य पाहिजे तर ते बघू. 4-5 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आले, कोथिंबीर, अर्धी वाटी ओलं खोबरं, चिंचेचा तुकडा, 3 ते 4 हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि 2 वाट्या तरी आपली ही पानं असतील. तर बघा, आता पानं स्वच्छ धुवून पण झालेली आहे आणि थोडे थोडे देठ या पानाची मी ठेवलेली आहे. तर चटणीसाठी तुम्ही मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्वप्रथम पानं टाकून फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इतर साहित्य टाकून घेऊ. तर आता पानं भरपूर असल्यामुळे फक्त मी पानंच बारीक केलेली आहे. तर बघा, तुम्हाला मी सांगितलेलं आहेच का याचे ज्या मुळे आहेत तर त्या मी साईडला ठेवलेल्या आहे, तर त्या तुम्हाला आता मी दाखवणार आहे. बाकीचं सर्व साहित्य तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्या, थोडंसं पाणी टाका आणि मस्त बारीक चटणी वाटून घ्या. तसेच चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ही चटणी मस्त बारीक करून घ्यायची आहे. मी तुम्हाला या ब्राह्मीच्या काळ्याबद्दल बोलली, तर ह्या काळ्या तुम्ही जमिनीमध्ये, कुंडीमध्ये लावू शकता आणि भरपूर प्रमाणामध्ये ही ब्राम्ही उगवू शकता. तर आता चटणी तयार झालेली आहे. अशा प्रकारची आपली चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण या चटणीला दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ आणि तडका देऊ. तर तडक्यासाठी काय साहित्य पाहिजे ते सुद्धा मी आता आपल्याला सांगणार आहे.
चवीला ही चटणी खूप सुंदर लागते, चविष्ट आहे, पौष्टिक आहे. म्हणून तुम्ही जर तुम्हाला ही वनस्पती मिळाली तर तुम्ही आणून त्याची चटणी बनवा, भजी बनवा आणि त्याच्या मुळ्या जमिनीमध्ये किंवा कुंडीमध्ये लावून भरपूर प्रमाणामध्ये ही भाजी उगवा. तर आता आपण हिंग घेतलेला आहे पाव चमचा, पाव चमचा मोहरी, पाव चमचा उडदाची डाळ आणि 2 सुक्या मिरच्या, तसेच फोडणीला तेल. तर तुम्ही 2 चमचे घेऊ शकता किंवा अर्धी पळी घेऊ शकता. तेल गरम झालं की आपल्याला मोहरी, उडदाची डाळ टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे आणि लाल मिरच्यासुद्धा टाकायची आहे आणि मस्त हा तडका चटणीवर ओतायचा आहे. अशा प्रकारची ही खूप स्वादिष्ट, चविष्ट आणि पौष्टिक चटणी तयार होते. रेसिपी आवडली आणि जर तुम्हाला ही ब्राम्ही वनस्पती मिळाली तर अवश्य आणा, अशा प्रकारची चटणी बनवा किंवा भजी बनवा, कारण ह्या अशा रेसिपी ज्या आहेत त्या खूप पौष्टिक असतात, हेल्दी असतात. म्हणून आपण कधीतरी ट्राय करायला पाहिजे, खायला पाहिजे. तर चटणी आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि जेवताना तोंडी लावायला ही चटणी खूप उत्तम पर्याय आहे. कशासोबतही ही चटणी तुम्ही तोंडी लावायला घेऊ शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक पावसाळी रानभाज्या, पावसाळी रानभाजीची ओळख, त्यांची माहिती तसेच वेगवेगळे रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala आणि संस्कृती हे चॅनल बघत राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.